राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शिवसेना आणि युवासेना कोपरी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरात 500हून अधिक कोपरीकर नागरिकांनी लाभ घेतला. हे शिबिर कोपरी पूर्व येथील पारशीवाडी येथील विद्यासागर एज्युकेशन सोसायटी शिंदे शाळा येथे भरवण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिवसेना महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका नम्रता पबनानी, मालती पाटील, शर्मिला गायकवाडही उपस्थित होते. शिवसेना आणि युवासेना यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजक स्वप्नील लांडगे, स्वयंसिद्धा महिला चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवस्वप्न फाउंडेशन यांच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात मोफत शस्त्रक्रिया, हृदय, किडनी, कॅन्सर, रक्तदाब, डोळे तपासणी, हृदयाचे ठोके, oxygen level, body fat, body mass, bone mass, BMI, उंची, वजन, शरीरातील पाण्याची लेवल, शरीरातील विझेरल फॅट, कमी दरात चष्मा वाटप, रक्त तपासणे, मेटाबॉलिक वय, HbA1c, मधुमेह तपासणी, अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया, मुतखडा, जनरल मेडिसिन, युरो सर्जरी, गुडघा बदलणं, गायनॅक, आर्थोपेडिक, गर्भाशयाच्या तसंच मूळव्याध, critical care, heart failure, hernia शस्त्रक्रिया, वजन तपासणी, TMT तपासणी, स्त्रियांचे आजार, ब्लड प्रेशर, बायपास शस्त्रक्रिया, वॉल्व झडप, IABP उपचार, पेसमेकर शस्त्रक्रिया, शरीरातील कॅल्शियम प्रमाणाची BMD चाचणी, महिलांकरिता कर्करोग निदान चाचणी, मोफत आधार कार्ड आणि पॅन कार्ड, नवीन मतदार नोंदणी, तसंच महिलांना शून्य बॅलन्स अकाउंटमध्ये IDBI बँकेतर्फे मोफत खातं तसंच मुद्रा लोन करून देण्यात आलं. यावेळी प्रकाश कोटवानी, हेमंत पमनानी, रमाकांत पाटील, प्रशांत पाटील, संतोष बोडके, कुणाल पाटील, गणेश मुकादम आदीही उपस्थित होते.
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र, ज्यांची ख्याती CM common man म्हणून ज्यांनी घडवली, जनसामान्यांसाठी ज्यांनी खूप काम केलं, भूतो ना भविष्य कुठल्या मुख्यमंत्र्यांकडनं हे काम घडलेलं आहे. मेडिकल क्षेत्रामध्ये बाळासाहेब ठाकरे मेडिकल योजनेतर्फे त्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून सगळ्यात जास्त निधी ह्या गरीब महाराष्ट्राच्या जनतेला पोचवलं. त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून आणि आम्ही आज या कॉमन मॅनचा वाढदिवस साजरा करतोय. 61वा वाढदिवस आहे. पूर्ण कोपरीकरांसाठी हे मोफत आरोग्य शिबिर, भव्य एक आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये विविध स्तरातील मान्यवर डॉक्टरांनी आपलं निस्वार्थ सेवा दिलेली आहे आणि आम्ही आवाहन करतो की कोपरीतील तमाम जनतेने हे या शिबिराचा लाभ घ्यावा आणि सगळ्या रोगांवरती हे इथे निदान आहे, तर त्याचा लाभ घेऊन आपलं चेकअप करावं आणि गरज पडल्यास मोफत शस्त्रक्रिया सुद्धा आम्ही उपलब्ध करून देत आहोत.